आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik तालुक्यातील भगूर गावात वेताळबाबा रोडवर नगरपालिकेकडून पाईपलाईन दुरुस्तीसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यामध्ये पडून एका 44 वर्षीय इसमाचा काल सायंकाळच्या सुमारास जागीच मृत्यू झाला. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी वेताळबाबा रोडवरील तुळसा लॉनजवळ पाण्याची पाईपलाईन गळत असल्याने सकाळी या ठिकाणी दुरुस्तीसाठी खड्डा खणण्यात आला होता. मात्र पाईपलाईन दुरुस्त केल्यानंतर देखील हा खड्डा लागलीच बुजवण्यात आला नव्हता. काल सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास पाऊस सुरू असताना कामानिमित्त बाहेरून घरी येत असताना या रस्त्यावर असलेल्या खड्ड्याचा अंदाज न आल्याने डोक्यावर हेल्मेट घालून दुचाकीवरून जात असलेले 44 वर्षीय अमित रामदास गाढवे या इसमाचा या घटनेत जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी त्यांना दवाखान्यात दाखल केले, मात्र त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. अमित रामदास गाढवे हे आपल्या कुटुंबाचे प्रमुख आधार होते. नाशिकच्या गोळे कॉलनी येथील औषधांच्या दुकानात ते कामाला होते. त्या आईवडील, पत्नी, तीन मुली असा त्यांचा परिवार आहे. सदर घटनेचा व्हिडिओ जवळील एका सोसायटीमधील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. घटनेनंतर या CCTV कॅमेऱ्याचे फुटेज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात नागरिकांसाठी प्रसारित केले. या प्रकरणी भगूर येथील नागरिकांनी या घटनेस जबाबदार असलेल्या नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. AKP न्यूजसाठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.